CHANDUR RAILWAY शहरातील गारोडी मोहल्ल्यातील अल्पवयीन मुलीचे अपहरण करणारा नईम खान यांचा खून करणारे आरोपी यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 28 सप्टेंबर 2022 पर्यंत ही पोलीस कोठडी सुनावण्यात आली. गारोडी मोहल्ल्यातील अल्पवयीन मुलीचे अपहरण करणारा नईम खान याने मुलीला परत तिच्या राहत्या घरी आणून सोडल्यानंतर त्याच भागात तलवारीचा धाक दाखवून दहशत माजवीत होता. त्याच नगरातील संतप्त काही नागरिकांनी नईम खान यांचा मध्यरात्री खून केला. या प्रकरणी पोलिसांनी अवघ्या काही तासातच नईम खान यांच्या हत्येचा आरोपी दीपक रतन पवार वय 28 वर्ष, साजिद उमर उर्फ पप्पू शेख वय 41 वर्ष, अफजल खान युसुफ खान वय 27 वर्ष, मोहम्मद हाफिज मोहम्मद कादर वय 42 वर्ष यांना खुनाच्या गुन्ह्यात अटक केली. 24 सप्टेंबर रोजी प्रथम श्रेणी न्यायालय चांदूर रेल्वेसमोर हजर केले असता प्रकरणातील चारही आरोपींना न्यायाधीशांनी 28 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार विलास कुलकर्णी करीत आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.